मित्रांनो, मी जवळजवळ पंधरा दिवसांनी घरी आलो. म्हणजे ॲडव्हर्टायझिंग व्हिडिओ आणि काही कारणास्तव मला श्रीगोंदा सिटीमध्ये राहतो मी, हॉटेल म्हणा. तर बऱ्याच दिवसांनी घरी आल्यानंतर एक छोटीशी व्हिडिओ काढावं म्हटलं. तर मी आता घरी पोहोचल्यानंतर बघू घरच्यांचे आज पित्तर पंध पंधरवडा चालू झाला, पित्र असतात, त्यानिमित्ताने मी घरी आलेलो आहे. घरी पुरणपोळीचा स्वयंपाक असतोय. तर आता घरी गेल्यानंतर काय सिच्युएशन आहे ते पाहतो आणि तो व्हिडिओ बनवतो. बघा, सप्टेंबर महिना चालू होऊन जवळजवळ वीस दिवस झाले, पाऊस काही गणपतीला आला नाही. स्पेशली यंदाच तसं झालंय. पण आमचं तळ एकदम गच्च भरलेलं आहे, जवळजवळ हे वीस फुटाच्या पेक्षा जास्त खाली इतकं पाणी. आम्हाला पाऊस इतका झालेला आहे की अजून पण वरून डोंगर, ज्या डोंगराची बाजू दिसते समोरच्या बाजूला, तिथून अजून पण पाणी येत आहे. हे बघा, पूर्ण बुडून गेलेलं आहे. हे जवळजवळ याची खोली वीस पंचवीस फूट आहे. मी भराव्यावरती थोडं ग्राउंड लेवललाच राहू दे, खालूनच राहू दे, येऊ दे. बापरे, बघा ही
खाली
खाली ऍक्च्युली सरमाड, बाजरीला सरमाड असतं, ती सरमाड जायला जागा असते ना, खालची बाजू सरमाड जायला असते ना
नाही ना, ती खालची बाजू नाही ती.
ती.
हे असं कापलं ना, सगळं घेऊन एक साईडला टाकतात तिकडे, त्या साईडला तिकडे.
हा तीच ना, खालून खालून जी जागा आहे ती.
हा ती नाही ना, ती नाही, ती खाली येतं ना, ते खाली आपण खाली कापतो, खाली घेतो ती.
हा हा हा
ते आता वर उचललं आपण, कट करून सगळं तिकडे टाकतो एक साईडला.
हा हा सरमाड.
हा साईडला ते का ते गावात कसं बघा, कापलं आणि कुठं टाकलं, एक साईड लागले सगळे तिकडे.
हा भारी. हा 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 हे बघा, हे गव्हात एका बाजूला गेलं, क्लीन केलं.
ते गावात कापून
म्हणजे ही ऍक्च्युली ही हे असं गुतणार आहे.
साईडला माणस माणूसच कापून आपण पथारी घालतो तसं शम.
हा नेमकं आता मला दाखवतो ना, तुम्ही आवर्जून याचे व्हिडिओ बघू शकता बाजरी आणि मका करण्याचे. हे आमच्या टाकळीत राहुलकडे उपलब्ध आहे.
हा
ही टाकळीत मी आज पहिल्यांदा पाहिलंय माझ्या स्वतः, त्यामुळं मी
हा दोन वर्ष झाले आणलेलं, दोन वर्ष झाले, पण लोकांना माहित नाही ना ते.
पण इथं नसतं ना, तू पाहिला इथं नव्हता ना.
नाही ना, पण माहितीच नव्हतं लोकांना.
मग जवळ आजूबाजूला समजा टाकळीच्या परिसरात कोशेगाव आहे, बोसा आहे, पिसूर आहे, भानगाव आहे, आजूबाजूच्या.
हा चांदगाव कुठं बी जातो मी, तसं काय नाही.
हा मग चांदगावपर्यंत आडगावच्या पुढं जातो तो.
हा आता उद्या जायचं चांदगावला.
तर ह्या राहुलला संपर्क करा एकदा, पुन्हा एकदा नंबर सांग.
पंच्याण्णव सत्तावीस छप्पन त्रेचाळीस सत्तावीस
ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि आत्ता त्यांनी भाव सांगितला अडीच हजार, अडीच हजार रुपये एकर.
रुपये एकर.
हे घरी आलोय मी, स्वच्छ असे धुतलेले आहेत. मामीची गडबड बघितली का? मामी काय इकडं कडी दिसती, कडी एकदा इकडे बघा
काय सांगू आता तुम्हाला, ही कढी
पळी अं, ती आम
मामी, कडी कशासाठी?
ही पित्राला कढी केलेली. आता रानात निघालो आम्ही कांदा लावायला.
ती दुसरी पळी आणायची आता, कसं ती त्या कडची नको का त्यात दुसरी ते बघलं का मला
की आईची गडबड बघितली का? आई आईच्या बोलण्यात तर स्वल्पविराम नसतो, उद्गारवाचक चिन्ह नसतं.
ए
हा आपण आईने घाबरून टाकी ना मामी, लई तरी केली भारी.
आई माणसाला घाबरून टाकी.
बघू आमटीन ती
हम्म.
मामाला न्या तरी, मामा अजून फुगले पाहिजे थोडे.
एकदा जेवल्यात.
जेवून झालंय बा मामाचं, तरीच म्हणलं.
आम्ही सगळे जेवलो, सगळे जेवलो तर आम्ही.
हा
आता दुपारच्या डब्बा भरून चाललेला आहे.
मा कडी कडी कडीच्या ह्याच्यात कढीपत्ता किती भारी वाटते बघायला ते. मामी पंधरा दिवसांनी आलोय घरी मी.
तुम्हाला सवड नाही, तुम्हाला कामाला लावलंय आम्ही. काय करता तुम्ही?
हम्म कामाला लावलं. कुठं लावलंय कामाला? आई कुठं लावलंय कामाला?
अच्छा.
हॉटेलात लावले. मला तर ते गॅस पिटे देत नाही म्हणले, कसं व्हायचं?
केव्हा शिकायचे मग तुम्ही?
हा मी आणून देऊ शकतो मामी, बटाटे आणून देतोय.
केव्हा शिकायचे?
मला ब- बटाट्यांचे नाव माहीत झाले मामी.
बटाट्या नावाचं काय?
पाव इंदोरीन काहीतरी आग्रा बटाटा असतो ना,
आणि मग इंदुरी बटाटा, आग्रा बटाटा, आपला हे साधा बटाटा तो कडक असतो.
काय माहिती बाई.
गोड गोडवा असतो ना त्याला मामी. मामीच्या त्यांनी सुद्धा हॉटेल टाकलं होतं आमच्या मामांनी.
काय सांगू आता नितीन?
<laughs> पण किती वर्षापूर्वी मामी? होय आई, किती वर्षापूर्वी तळते?
हो, आम्हाला उन्हात तळत आहे मी.
मग ती ब- दूध बघू.
बघ,
वा वा, साई यायला लागली. अहो मला लई यायची इच्छा असते मामी, मला तर इथंच राहावं वाटतं.
विसरून गेलात तुम्ही आम्हाला आता, आहे ना?
को कोणाला नाही बाबा, विसरून जायचं आणि काय करायचं.
आम्हाला मग
वा वा वा.
फोन लावला फोन लावला
कोणाला?
तुम्हाला
हा
किती वेळा फोन लावायला लागतात?
का
तेव्हा येतात तुम्ही घरी, आई बापा आहेत का नाही तर.
आपला व्हिडिओ कॉल कोणाच्या मोबाईलवर असतो?
तर आम्हाला नाही वाटत का पोरांनी घरी यावं, व्हिडिओ कॉलवर असतं का?
मामी लई धावपळ तुमच्या मागं.
अहो नितीन, उशीर झालाय आम्हाला, बारा वाजलेत.
बा भात शोधायचा, वा- तीन ताळी डबा.
तुमच्या स्वयंपाकामुळे इतक्या तारमळ झाली माझी आज.
होय मामी,
चपाती काय,
हम्म?
तीन ताळी डबा.
चपाती आहे का ताईने केलेली? होय काय?
मामी नीट लावा, नाही तर ती हिसळीत हिसळीत नेता ना तिकडे.
आय.
हा, हा. <laughs> आईला कसं वाटलं लगेच. होय
आईला वाटलं
हेंदळ हेंदळ.
हुंकार आला, हुंकार आला ना मोठा.
सांडला.
मग ती हेंदळीन जायचं म्हणल्यावर
त्याला कॅरी बॅग वगैरे घ्या.
अहो स्वयंपाक केला पोळ्याचा सकाळपासून, माणसं जीव घातली, त्यामुळे उशीर झालाय. आता
उशीर झाला बारा
एक एक एकदा नाश्ता कुठं लावायचा कांदा आज?
कांदा लावाय निघालो तिकडे शरदच्या इकडे, पूर्णाच्या कडेला.
बर बर.
वाजता पोळ्या खायला.
कशाच्या पोळ्यात?
हाताने नको म्हणून सांगत आता.
<laughs> ते हाय बाय करायचं माहित नाही ना. हा हा आता सांग.
हम्म
पोळ्या आहेत आमच्या घरी, पित्र आहेत जेवायला या.
हा बघा आता एकदा ब- येते ना बरं का सगळे, मग काय करशील एवढं स्वयंपाक?
या लय स्वयंपाक केलाय,
अगं, ए येऊ दे, करू लागते आणि खावं लागते.
हा हा तसं आहे.
हा.
हम्म वडापाव आणि मी तिकडून भज्याची का ता तान मिटन
नुसती मिरची आण.
आणि लय
<laughs> मिरची का?
बरं जाऊ का नितीन, मला लय उशीर झालाय.
बरं चालतंय चालतंय, जा.
मामा थांबले असते दारात.
ते अण्णा, मी बऱ्याच दिवसांनी घरी आल्यामुळे अण्णांची गाडी घेतली. हे अण्णांचे सगळ्यात मोठे मावस भाऊ, बरोबर ना अण्णा? तुम्ही सगळ्यात मोठे असताना का तुमच्या मोठं कोणी आहे? आईचं यांचं गरम गरम पोळ्या काढायचं काम चाललंय. होय आई, काय काय केलंय? काय काय केलंय?
आमटी भात सगळं केले.
हां हां, हे आईची आई.
पोळ्याला काय काय लागत?
मी बघा आलोय आणि यांची चौकशी चालली माझी, कसं चाललंय काय सगळं विचारायचं काम चाललंय मला.
मग नको का विचारायला तुला?
आ
घरच्या माझं काम असतं विचारायचं.
बघा आईचं काम असतं म्हणणं विचारायचं. आल्यानंतर लय दिवसांनी आले असंच होतं. स्वच्छ असे भांडे धुतलेले स्वच्छ. ह्या गरम गरम पोळ्या, ही चपाती माझ्यासाठी. मी म्हणलं मला पोळी एखादीच खायची. होय काय म्हणले तू?
घरी खाण्यापेक्षा पार्सलच चांगलं असतं ना.
असतं ना, झंझटच नको ना.
हा, झंझट नाही, काय नाही, काय नाही.
लोक खाऊन खाऊन एक आणि दोन खाणार बरं का, त्याच्यापेक्षा ती पार्सलचं कसं.
हा हा, मग बांधून बांधून दिला की झंझटच नाही राहिली.
हा,
टेबल पुसाय नको, पाणी द्यायला नको, काय द्यायला नको.
आणि पार्सल का नेतात?
हा हा
समजा सगळ्यांना येणं होत नाही. आता कोणी तहसीलला येतं, कोणी तलाठी कार्यालयात येतं, कोणी कशाला येतं श्रीगोंद्याला, आणि चाललंय घरी नेवा पोरांना काहीतरी.
हा हा हा,
मग बेळ नेतं कोणी, वडापाव नेतं. मग बेळ एखाद्या जागेवर नेतं आपल्याकडून वडापाव गरम गरम चा निघाले हे असं.
चाललं.
म्हणून आजी लई चौकशी करते माझी,
हा, मग करायलाच पाहिजे. तर चौकशी नाही केली म्हणजे सगळं केलंय ती, सगळं केलंय ती तुझ्यासाठी केलंय ती, चौकशी नको कराय म्हणजे.
कसं काय चाललंय. हा हा ना,
हा, मी नाही चौकशी करणार मग कोण चौकशी करणार आहे?
मग काय. हा
देवाने देवाने शेअर देऊन बघतो, शेअर देऊन बघतो, पण ती हातात कोणाच्या आहे?
काय, हा हा हा
तुझ्या हातात आहे. बंजून खायचं का कसं खायचं ती तो ठरवायचं.
हा. आईने बा आणलाय तीन थाळी डबा, खा किती बी.
जपते मी बाबा पोरांना.
मला बी डोलं व्हायचंय.
डोलो नको हो.
भजे फिजे काय नको देऊ हा? नाही दे आता, आम्ही वडापावले माणसं.
नाही, भजे नाही देत भजे आता तुम्ही रोज खाणार भजी तर.
वडा आ हा
बजी नको देऊ.
कडी
वडापावले माणसं कढी देऊ शकते.
हा, कढी आमटी.
कढी मी आव कढी आमटी आवडीन खाईन. मिसळ चालू केल्यामुळे बरं का, बरं का आई, मिसळ चालू केल्यामुळं मटकी असती
हा,
तुझं काय तुझ्या
त्यामुळं काय टेन्शन.
मला आव आणि माझ्या आवडीची मटकीच आहे,
आवडीचे.
हा, ते त्याच्यामुळे तुला काय टेन्शन नाही.
मला काय टेन्शनच नाही. अरे ती सुद्धा स्वतः आम्हाला चपात्या द्या, आम्ही हॉटेलवरच जेवतो असं म्हणते डायरेक्ट. म्हणजे मटकी आवडते ना असं, म्हणजे भाजी आहे ना ती एक प्रकारे.
हा हा
हा तिथं काय टोमॅटो ककडी सगळं असतं, कांदा.
हा हा,
आपल्याला लाव होय, टोमॅटो लाव, थोडं मिरच्या जास्त कर, लसूण कर घरी वाफे.
नाही लसूण बाकीचं नाही सांगता येत नाही, पण लसूण ना दोन वसारे काढत मोठाले.
नुसतं दोन वासाऱ्याने बागतो का दररोज किती लागतो होतो?
अरे वसारे त्याकडंच त्याकडं काय सर वावर नव्हतं
मोठाल्या काढल्यात
कुठं कुठं काढल्या
का आंबरे त्या बसायला बसायला
तिकडं आंबरे नाही बसायला काढ.
त्या उडीदाच्या ह्याच्यात?
हम्म ह्या अशा उभ्या दोन वसारे.
हा
इतक्या काढल्यात काय?
बर बर, डबा भरती. एक तर मी लय दिवसात येतो, मग व्हिडिओ काढावा म्हणलं.
काढ ना बाबा.
हां, मी येतो किती दिवसातून?
आता तुला कसं तुला बोलिलंय म्हणून तिचा आभारच म्हणा. आलं आलं म्हणतो.
आपलं डायरेक्ट फक्त व्हिडिओ कॉलवर बोलणं होतं आहे ना.
हा.
रात्री रात्री कसं चाललं होतं, कशी मा माशाची कढई
आई म्हणे कवा आलाय तो.
काय काय होती तिकडं पुण्याला ना?
माशाची कढई. हा,
हा, पुण्याला होती मासे. मी नाही खात आई,
माशाची कढई. हा,
खायचं कमी झालं मला तसलं,
म्हणजे खातच नाही का तू आता?
टाळतो लई. खाल्लंच नाही मी, मला आठवतच नाही लई. नॉनव्हेज ना कमी झालं माझं मनानेच, कमीच दी ती बी नाही दी इथं इथं अंदाज घेऊन.
हा
हे तो मस्त बोलिलंय कशासाठी
कशासाठी?
मग अंदाज घेऊनच केली ना तुझा.
बरं का नीत भाऊ, नीत नीत भाऊ, मी फोन करीन ना तुला आदल्या दिवशीच, एकादशीच्या आदल्या दिवशी.
हा चा चालेल चालेल, मला फोन आदल्या दिवशीच कर, मी सकाळ सकाळ एक तासभर येऊन जाईन.
हा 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 हा
हा
आता उशीर आलाय, पण त्या दिवशी पाईप मोजायचे असते त्यामुळे तू लवकर यावं.
हा, लवकर ये.
येईन ना, येईन ना.
दहा साडे दहा वाजता आला पाहिजे.
काय ते
हं?
अकरा वाजायच्या आत पाय पुजलं पाहिजे.
हं. चालेल चालेल, येईन.
हा, आणि पाय पुजलं ना तपली भाजी भाकर खा.
चल चल चल, आमची मांजर तर आली बा मागून. चल चल चपाती.
आणि येताना डबा घेऊन डबा घेऊन ये येताना.
हे डबा नेलेलं पार्सल करायचं हो.
हा हा आणि ना दिन लावून कोणाकडे तरी
बरं का, तो डबा नेलेला माघारी घेऊन ये येताना.
नाही तू काय येणं घेऊन
तू काय तू का होईना पण घेऊन ये येताना.
पंधरा दिवसांनी.
हा हा,
पंधरा दिवस नाही राहिला बाबा आता, पंधरा दिवस नाही
चालेल चालेल, तुम्हाला पण मग
पंधरा दिवस नाही राहिलं.
राहिला आता.
सात आठ दिवस. चल, त्याला चपाती टाक नाही थोडी मांजराला, त्या
हा, सात आठ ती चपाती खाती का तिचं काय गं?
सात आठ दिवसच राहिले,
तुकडा खाते ना, थोडा टाकून बघ, राहून दे, थोडा टाक त्याला तोंड लावण्यापेक्षा टाक.
सात सात आठ दिवसच राहिला आता.
मांजरा मांजराचं बरे. पांढऱ्या शिपीत मांजरीचे पांढरे पांढरे पिल्ल. आई कुणाला मागितलीत का नाही?
अरे त्याला गिरायक इथं बुकिंग झाली त्याची.
अरे वा, बुकिंग झाली का? लयच भारी झालीत बघा.
हां, लय लय भारी आहे
ते आता उडी हाणायची तयारी ते.
ते बघ का ती.
कोणाला आवडलंय बघा ते मांजर. एक पेतय, एक एकाला ती जीव लावती, एक अंगावर चढते. ही लहान लहान खेळायसारखं बघा ना, तयारी चालली. मांजराची पिल्ल इथं मी आता जी दाखवली ती, आणि ह्याला जवळजवळ आईने सांगितलंय होय गिरायक लई ना.
हो, बुकिंग झाली त्याची, कुणाला नाही आता.
चला, कसे कसे बघत आहेत भारी भारी.
तिच्यात आणि त्यांच्यात काहीच बदल नाही.
सेम डुप्लिकेट कॉपी. एक तर मागचं तर ते अंगावर चढलेलं तर ते एकदम सेम सारखंच आहे, काळ काळ त्या डोक्या ते बी भारी, सगळे भारी मांजर एकदम एका कलरचे झालेत.
आणि ते वर चढत आहे ती बी तसलंच आहे. हा.
आवडलं एकदम मला.